भाग्यशाली महिलांच्या अंगावर असतात ही 10 लक्षणे. देवी लक्ष्मीची कृपा असते या महिलांवर. महिलांच्या अंगावर असलेली ही 10 लक्षणे ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले आहेत की ही लक्षणे जर महिलांच्या अंगावर असतील तर त्या महिला साक्षात लक्ष्मीच असतात. म्हणजेच लक्ष्मी त्यांच्यावर खूप प्रसन्न असते, लक्ष्मीची कृपा त्यांच्यावर असते. चला तर मग जाणून घेऊया ती कोणती 10 लक्षणे आहेत. नंबर 1, आपले भाग्य हे कपाळावर लिहिलेले असते आणि ज्या महिलांचे कपाळ हे मोठे असते त्या महिला भाग्यवान असतात. अशा महिलांच्या पतीचे आयुष्य हे दीर्घकाळ असते. अशा महिलांच्या पतींना कोणत्याही कामामध्ये यश हे नक्की येतं. त्याचबरोबर ज्या आईवडिलांच्या मुलीचे कपाळ असे मोठे असते त्या आईवडिलांना देखील कोणत्याही कामात यश हे नक्कीच येत असते. नंबर 2, ज्या महिलांचे पाय लांब व पायाचे बोटे लांब असतात व जवळजवळ असतात अशा महिला ज्या घरामध्ये असतात त्या घरात सुख, आनंद, चैतन्य, समाधान, मान प्रतिष्ठा, धनसंपत्ती, ऐश्वर्य नांदत असते. त्याचबरोबर अशा महिलांना देवी लक्ष्मीच्या स्वरूप मानले जाते. नंबर 3, ज्या महिलांचे केस लांब सडक व घनदाट असतात अशा महिलांच्या पतींना त्यांच्या प्रत्येक कामामध्ये यश येत असते. त्याचबरोबर या स्त्रिया दिसायला सुरेख असतात, प्रत्येकासोबत मनमिळाऊपणे वागत असतात, घरातील प्रत्येकाची खूप प्रेमाने काळजी करत असतात. अशा स्त्रिया माता लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. नंबर 4, ज्या घरामध्ये स्त्रिया अत्यंत सुखी असतात, त्या खुश असतात, त्यांच्या चेहऱ्यावर नेहमी स्मित हास्य असतं, त्यांचा चेहरा हा नेहमीच हसरा असतो, अशा स्त्रियांच्या घरामध्ये लक्ष्मी नांदत असते. नंबर 5, ज्या स्त्रियांच्या बेंबीजवळ तीळ असते अशा स्त्रिया खूप आकर्षक असतात. अशा स्त्रियांच्या त्यांच्या पतीवर खूप प्रेम असते. त्याचबरोबर त्या खूप धार्मिक असतात व आपल्या कुटुंबाची काळजी घेत असतात. नंबर 6, ज्या स्त्रियांचा खांदा पुढे झुकलेला असतो अशा स्त्रिया खूप नम्र स्वभावाच्या असतात, त्यामुळे त्या आपला संसार खूप छान पद्धतीने करत असतात. नंबर 7, ज्या स्त्रियांच्या नाकाच्या शेंडावरती तीळ आहे अशा स्त्रिया आपल्या कुटुंबाशी खूप एकनिष्ठ असतात. त्याचबरोबर त्या स्वतःची काळजी खूपच छान पद्धतीने घेत असतात व स्वतःबरोबरच त्या कुटुंबातील सर्व जणांची काळजी खूप चांगल्या पद्धतीने घेत असतात. नंबर 8, असे म्हटले जाते की चेहऱ्याचं सौंदर्य हे डोळ्यांनी खुलत असते. म्हणूनच ज्या स्त्रियांचे डोळे हे रेखीव, सुंदर व अतिशय खोल आणि मोठे असतात त्या खूप भाग्यवान असतात व देखणे असतात. अशा स्त्रिया भाग्यशाली देखील असतात व त्या महिला पतीवर खूप प्रेम करत असतात व त्यांच्या प्रत्येक निर्णयामध्ये त्याची साथ देत असतात. नंबर 9, ज्या स्त्रियांचे दात हे पांढरे शुभ्र असतात, सरळ असतात व पुढील 2 दातामध्ये फट असते अशा स्त्रिया देखील खूप भाग्यवान असतात. ते आपल्या प्रत्येक काम खूप प्रेमाने करत असतात. नंबर 10, ज्या महिलांची मान ही उंच व बारीक असते अशा स्त्रिया आपल्या क्षेत्रामध्ये खूप पारंगत असतात. त्या नोकरी करत असू द्या किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये असू द्या, ते आपले काम खूप नीटीनं करत असतात, त्यामुळे त्या खूपच हुशार असतात.